मालवेच्या रोहितची इस्रोमध्ये पाटीलकी. मालवे गावासह राधानगरी तालुक्याच्या शिरपेचात मानाचा तुरा. सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा बनला इस्रोमध्ये शास्त्रज्ञ. बुद्धिमत्ता आणि गुणवत्ता शहरातील मुलांमध्येच असतं असं नाही. ग्रामीण आणि दुर्गम भागातील मुलेही गुणवत्तेत काही वेळा शहरी भागातील मुलांवर मात करतात. याचीच प्रचिती आणून देत राधानगरी तालुक्यातील मालवे गावातील रोहित पाटील यांनी इस्रोसारख्या देशातील नामांकित संशोधन संस्थेच्या संशोधक पदाला गवसणी घातली आहे. त्याच्या या यशामुळे मालवे गावासह राधानगरी तालुक्याच्या शिरपेचात मानाचा तुरा घातला गेलाय. लक्ष्मण पाटील यांच्यासारख्या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या पोटी जन्माला आलेल्या रोहितने या अभूतपूर्व यशामुळे गावाची मान अभिमानाने उंचावली आहे. मालवे गावातील विद्यामंदिर मालवेमध्ये प्राथमिक शिक्षण घेतलेल्या आणि सरवडे येथील किसनराव मोरे हायस्कूलमध्ये माध्यमिक शिक्षण झालेल्या रोहितने अत्यंत परिश्रम घेऊन गारगोटी येथील ICRE कॉलेजमध्ये पदविकेपर्यंत शिक्षण घेतले. त्यानंतर इचलकरंजी येथील शरद इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमध्ये अभियांत्रिकीमध्ये पदवीपर्यंतचं शिक्षण घेतलं आहे. सध्या रोहित ऑइल अँड नॅचरल गॅस या शासकीय कंपनीमध्ये सहाय्यक अभियंता पदावर कार्यरत आहे. ही नोकरी करत असतानाच इस्रोसाठीच्या खडतर परीक्षेची त्याची तयारी सुरू होती. त्यात त्याला एकदा अपयशही आलं. मात्र खचून न जाता त्यानं सातत्य ठेवल्याने त्यांची इस्रोमध्ये शास्त्रज्ञ म्हणून नुकतीच निवड झाली. अत्यंत हालाकीच्या परिस्थितीतून मालवेसारख्या छोट्याशा गावातून इस्रोच्या शास्त्रज्ञ पदापर्यंतची ही झेप मालवे गाव तसेच कोल्हापूर जिल्ह्याचा मान उंचावणारी अशी आहे. त्याला आई वडील, चुलते कृष्णात पाटील, शालेय शिक्षक, प्राध्यापक तसेच मालवे गावातील ग्रामस्थांचे मार्गदर्शन लाभले. Bureau report, Shahu news Maharashtra.
नमस्कार, मी रोहित लक्ष्मण पाटील. माझं गाव मालवे आहे. तर माझं आता रिसेंटलीच इस्रोमध्ये शास्त्रज्ञ म्हणून निवड झालेली आहे. तर मी एक मध्यम शेतकरी वर्गाचा मुलगा आहे. तर माझे वडील शेती करतात. तर आज मी ह्या मोठ्या उंच पदावरती गेल्याचं सगळं मोलाचे योगदान, तर मग त्यामध्ये माझे आई वडील, माझे चुलते, मित्रपरिवार, मालवे गावचे सर्व ग्रामस्थ, तसेच माझे शिक्षक, माझे प्राथमिक शिक्षक मालवेमध्ये, त्यानंतर माझे माध्यमिक शिक्षक सरोडेमध्ये झालेले आहे. तर आयसरी गारगोटीमध्ये मी डिप्लोमा केलेला आहे आणि शरद इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये मी इंजिनिअरिंग पासआउट 2018 पासआउट नंतर मी एका प्रायव्हेट कंपनीमध्ये जॉबला होतो. तर त्यानंतर मी प्रिपरेशन कोविडच्या टाईममध्ये मी प्रिपरेशन चालू केलं. तर त्यानंतर माझं 1-2 वर्षानंतर मी एका ONGC oil and natural gas कॉर्पोरेशनमध्ये सध्या मी असिस्टंट इंजिनियर म्हणून आता काम करत आहे. तर माझं ONGCमध्ये जॉईनिंग झाल्यानंतरही मी माझा हा अभ्यास माझा, कारण का मी ह्या फील्डमध्ये ज्यावेळी मी सुरुवात केली तर एक रिसर्चर्स म्हणून मला बाहेर पडायचं, एक सायंटिस्ट म्हणून मला बाहेर पडायचं होतं. ही एक ध्यास घेऊनच मी ह्या फील्डमध्ये पडलो होतो. तर आज माझं ते जे स्वप्न होतं ते पूर्ण झालं.
तर मोस्टली लोकांची ही एक संकल्पना असते की एक सायंटिस्ट म्हणजे एक पांढरे केस असणे, मोठे मोठे चष्मे असणे, अशी एक धारणा असते. तर तसं काहीच नाहीये. एक साध्या कुटुंबातला एक शेतकरीचा मुलगा आज ह्या पदावरती जाऊ शकतो. तर ह्याच्या पाठीमागे माझ्या घरातल्यांची शिकवण एवढीच आहे की अंतःकरणामध्ये जर सत्य असेल, अतोनात कष्ट करण्याची तयारी असेल आणि देवावरती नितांत श्रद्धा असेल तर देव तेच देईल जे तुम्ही मागताय. मी अनुभवलंय, तुम्ही अनुभवा, विश्वास हीच खात्री आहे. धन्यवाद.